माझं कनेक्शन खूप इंटरेस्टिंग आहे. म म्हणजे ज्या वेळेला स्वप्नील सरांनी ॲक्च्युली माझं नाव रेकमेंड केलं या फिल्ममध्ये आणि अ, प- त्यावेळी मला नितीन सरांनी सांगितलं होतं ऑफिसमध्ये बोलावून की स्वप्नील सर सांगतायत, पण मला काय वाटत नाही तू हा रोल करशील म्हणून.
अच्छा. ओ.
सो तिथे पहिली किक होती. पण मी प्रामाणिकपणाने सांगतो की त्यांनी जे सांगितलं तेवढं मी अगदी प्रामाणिकपणे केलं आणि आज बरेच लोक भेटतायत, त्यावेळी सांगतायत मला, मी अजून पाहिला नाही आहे सिनेमा, त्याच्यामुळे मला माहिती नाही माझं काम कसं झालं आहे, पण अनेक लोक भेटतायत, ते लोक सांगतायत की अरे छान झालं आहे काम. सो मला असं वाटतं की पहिली किक तिथे होती की यार आपल्याला जमणार नाही, मग आपण हे करायचंच. आणि तिथून सुरुवात झाली आणि ॲब्सोल्युटली आमच्या दिग्दर्शकानं जी दिशा दाखवली त्या दिशेनं चालत चालत जात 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 मला असं वाटतं की आज जे काही त्याचं पॉझिटिव्ह गोष्ट जी काही झाली असेल किंवा छान झालं असेल तर याचं श्रेय आमच्या दिग्दर्शकाचं आहे, नितीन सरांचं आहे.
अच्छा.
आणि जर त्यात काही चुका राहिल्या असतील तर मात्र त्या माझ्या आहेत.
<laughs> So sweet, so sweet. आणि खरं तर अ, ह्या सगळ्या स्टोरीज ऐकून कळतं आहे की चित्रपटात प्रत्येक कॅरेक्टर किती वेगळा आणि त्याचं एकमेकांशी कनेक्शन किती अ, आगळं वेगळं असणार आहे. पण चित्रपटाचे director, captain of the ship Nitin sir, trailer बघितलेला आहे, सगळे कलाकार सोबत आहे, काय सांगाल?